Maharashtra Maza Marathi news. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. रायगड जिल्हा परिषदेवर आम्हाला भगवा फडकवायचा आहे. भगवा फडकवायचा असेल तर आम्हाला महायुती केली पाहिजे, असे वक्तव्य जिल्हाप्रमुख विनोद साबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. पाहूया सविस्तर बातमी.
भगत यांनी एक आरोप केलेला आहे की शिवसेना जी आहे, आता महापालिकेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये काही सीट नगर शिवसेनेच्या फक्त दोनच आलेले आहे, तर काही ठिकाणाहून सीट नाही आले, यासाठी त्यांनी महेंद्र थोरवे यांच्यावर आरोप केलेला आहे की महेंद्र थोरवे हे शिवसेनेचं खच्चीकरण करत असल्याचा आरोप भगत यांनी केलेला आहे. काय सांगाल?
नमस्कार. सर्वात प्रथम म्हणजे अतुल भगत यांची मी प्रेस नोट पाहिलेली आहे. त्यांनी प्रेस नोट पाठवली ती चुकीची होती. त्यांनी त्यांचे अजूनही ते लेटर हेड जिल्हा प्रमुखचं वापरतात. खऱ्या अर्थाने एक महिन्यापूर्वी त्यांना जिल्हा प्रमुख या पदावरून काढलेलं आहे. त्यामुळे प्र पत्रकारांना त्यांनी मिसगाईड केलं होतं. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की जे महापालिकेच्या बाबतीत झालेलं आहे, तर आपण पाहिलं की महानगरपालिका पनवेल इथे जर का आपण पक्षीय बळाबळ पाहिलं तर जवळजवळ पासष्ट नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे होते. कारण सिटिंग अकरा आणि शेका पक्षातून जे प्रवेश केले होते असे पंधरा पासष्ट होते आणि अठ्ठ्याहत्तरपैकी पासष्ट ज्यावेळेस भाजपाचे होते, त्यानंतर मग जेव्हा महायुतीची चर्चा झाली तर त्या उरलेल्या तेरा जागा संदर्भात चर्चा झाली होती आणि मग त्यातून चार जागा या शिवसेनेला दिलेल्या, एक राष्ट्रवादीला दिली होती, राष्ट्रवादीला आणि आर पी आयला दिली होती. त्यामुळे जो झाला आणि माझ्या माहितीनुसार या संपूर्ण प्रक्रियेमध्ये खासदार आमचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब होते, आमदार प्रशांत ठाकूर होते, हे चर्चा करत होते. मला माझ्या माहितीनुसार महेंद्र थोरवे साहेब या चर्चेमध्ये नव्हते अशी माझी माहिती आहे. अतुल भगतांची काय माहिती ती त्यांनाच माहिती आहे. आणि यावेळेस ज्या वेळेस आणि एकतर महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार असताना महायुती स सत्ता महापालिकेसुद्धा आली पाहिजे आणि ह्या निर्णय संपूर्ण तिथल्या आमचे शिवसेनेचे असतील किंवा भाजपाचे असतील यांनी घेऊन एकनाथ शिंदे साहेबांकडे तो निर्णय गेला होता आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आपली महायुती करून घ्यायची आणि या महायुतीमुळे पनवेल महानगरपालिकेमध्ये दोन नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आले आहेत, आम्ही खाता तरी खोललेलं आहे.
उमेदवारांना उमेदवारी न देता दोनच उमेदवार दिलेले आहेत. जसे सुनील गोवारी हे देखील जे शिव उबाठा गटात गेलेले आहेत ते फक्त थोरवेंमुळे गेले असं देखील त्यांनी आरोप केलेला आहे, त्यावर काय सांगाल?
मी मगाशीच सांगितलेलं आहे की माझ्या माहितीनुसार पनवेल महानगरपालिकेचं इलेक्शनमध्ये थोरवे साहेब नव्हतेच, ते नेतृत्व खासदार साहेब करत होते. त्यामुळे हा आरोप निराधार आहे. आणि जागा वाटपामध्ये जसं मी सांगितलं की जर का पासष्ट नगरसेवक भाजपाचे तिथे सिटिंग आहेत आणि उरलेल्या तेरा जागांवरती जर का तुम्ही वाटाघाटी करताय, कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे की गेल्या वेळेस शिवसेना जेव्हा लढली होती, स्वतंत्र लढली होती दोन हजार सतराला, तेव्हा एकही जागा आलेली नव्हती आणि भाजपा बहुमतात आली होती. त्यामुळे सिटिंगच्या नंतरचं जो वाटप होतं आणि त्या वाटपानुसार जो ते त्यावेळेस जो निर्णय घेतला गेला असेल, आमदार किंवा खासदार साहेब असतील किंवा जिल्हा प्रमुख आमचे रा रामदास शेवाळे असतील, त्यांनी तो मिळून निर्णय घेतला. त्यामध्ये माझ्या माहितीनुसार महेंद्र थोरवे साहेब कुठेही नव्हते. त्यामुळे थोरवे साहेबांवरती जो तो आरोप करतात तो चुकीचा आहे. आपली निष्क्रियता, गेल्या वर्षभरात आपण कुठलाही पक्ष, शिवसेनेचा पक्ष कुठं वाढवला नाही, कुठेही मिटिंग घेतलेली नाही, ना जिल्हा परिषद तयारी केली, ना पंचायत समिती तयार केली, ना नगरपालिकेची तयारी केली. अचानक उठून तुम्ही फक्त फक्त पक्ष पक्ष करा आणि कार्य करणार नसाल तर तुमची निष्क्रियता आहे. ती त्या निष्क्रियतेमुळे तुम्हाला बाहेर जावं लागलं आणि कुठेतरी फ्रस्ट्रेट झालेले आहेत ते. त्यांनी सांगितलं की आम्ही चाळीस जणांनी राजीनामा दिला आहे, पण तसं कुठे दिसत नाही, सगळे सोबतच आहेत. म्हणजे जे राजीनामा दिले ते पण आमच्यासोबत पहिल्या दिवसापासून जेव्हा मी जिल्हा प्रमुख झालो तिथून माझ्यासोबत काम करतात, त्यामुळे त्यांच्यासोबत कोणीच नाही. आणि मग कुठेतरी तो राग थोरवे साहेबांवरती काढायचं ते चुकीचं आहे. आपण ज्या एखाद्या पक्षाचं काम करत असताना आपले जे नेतृत्व आहे त्यांना नेतृत्व स्वीकारून आपण पुढे गेलं पाहिजे. नेतृत्वावरच आपण जर का शिंतोडे ओढ ओरखडणार असाल तर मग तुमचा तुमचं भवितव्य अधांतरी आहे. कुठेतरी वैयक्तिक राग तुमचा असेल तर वैयक्तिक राजकारणामध्ये वैयक्तिक राग चालत नाही. आमदार थोरवे साहेबांच्या नेतृत्वाखाली उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये हा पक्ष वाढतोय आणि निश्चितच आम्ही दोन नंबरचा पक्ष होण्याचा या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये प्रयत्न करणार.
शिवसेनेचे कुठे नगरसेवक नाही आहेत किंवा पंचायत झेडपीला नाही आहेत. उरण महानगरपालिकेमध्ये देखील जो फटका बसलेला आहे शिंदेला तो फक्त थोरवेंमुळे पड पडला आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
उरण नगरपालिकेमध्ये जर का पाहिलं असेल तर उरण नगरपालिकेमध्ये जी अतुल भगत यांनी जी भूमिका घेतली आणि त्यामुळे तिथे पूर्ण पक्षाची वाताहत झालेली आहे. कारण आपण पाहिलं असेल की आयत्या क्षणी त्यांनी निर्णय घेतला कुठलीही युतीची, कारण आपण राज्यामध्ये महायुतीचे काम करत असताना सर्वप्रथम आपण महायुतीच्या माध्यमातून, कारण शिंदे साहेबांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की पहिले महायुती होते का बघा, महायुती झाली तर ठीक आहे, नाही झाली तर आपल्याला स्वतंत्र लढत आहे. पण तिथे कुठल्याही पद्धतीने युतीच्या बाबतीत चर्चा न करता स्वतंत्र निर्णय घेतला आणि उरण नगरपालिकेमध्ये काय परिस्थिती झाली ती आपण पाहिलेली आहे. मी त्यावर काही बोलणार नाही. परंतु आता राज्य रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्यावेळेस चर्चा आमच्या चर्चा सुरू होत्या पण ती वाटाघाटी होत नव्हती आणि मग आम्ही आम्हाला आदेश आला की तुम्ही फॉर्म भरा म्हणून, आणि फॉर्म भरल्याच्या नंतर कारण ए बी फॉर्मला आम्ही फॉर्म भरले, फॉर्म भरल्याच्या नंतर मग पुन्हा वाटाघाटी सुरू झाल्या आणि मी त्यावेळेसच मला वाटतं आपल्याला सांगितलं होतं, तुम्ही माझी बाईट घेतली होती फॉर्म भरल्याच्या नंतर, मी त्याच म्हटलं होतं की अजूनही महायुतीची चर्चा चालू आहे, त्यामुळे काही होऊ शकतो. कारण शेवटी आम्ही केंद्रात एकत्र आहोत, राज्यात एकत्र आणि जिल्ह्यातसुद्धा एकत्र राहण्याचा आमचा उद्दिष्ट होता. मुख्य उद्दिष्ट आमचा एकच होता की रायगड जिल्हा परिषदेवरती आम्हाला भगवा फडकवायचा आहे आणि भगवा फडकवायचा असेल तर आम्हाला महायुती केली पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या, कारण उत्तर रायगड जिल्ह्याचं नेतृत्व हे आमचे आमदार महेंद्र थोरवे साहेब करतात आणि मग आम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर आमदार महेंद्र थोरवे साहेब, आमदार महेश बालदी, त्यानंतर आमदार प्रशांत ठाकूर यांची चर्चा झाली आणि उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये महायुती करण्याचा निर्णय घेतला. आणि हे होत असताना उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये बावीस जिल्हा परिषदेच्या सीट आहेत, मग वाटप कसं करायचं, तर असं ठरलं की जिथे आमदार आहेत तिथल्या सीट त्यांनी लढवायच्या. मग कर्जत विधानसभेमध्ये आमचे महेंद्र थोरवे साहेब आमदार आहेत, तिथले आठ जिल्हा परिषद संपूर्ण संपूर्ण या शिवसेनेला देण्यात आल्या आणि उरलेल्या चौदा जिल्हा परिषद आहेत त्यामध्ये पनवेल आणि उरणमध्ये भाजपाचे आमदार आहेत, त्यामुळे त्या त्यांना जागा, असं सरळ सरळ वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेही अन्याय होतो का नाही, ज्या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये जेव्हा युती होते त्यावेळेस संपूर्ण, कारण कर्जत जसं आम्ही इथे तीन जिल्हा परिषद पाच जिल्हा परिषदेचे फॉर्म भरले होते तसेच कर्जतमध्ये सुद्धा तीन भरले गेले होते. त्यामुळे अशी वाटाघाटी होऊन त्या निमित्ताने आम्ही एकत्र आलेलो आहेत. आणि ह्या बातमी ह्या बाबतीमध्ये मी स्वतः भरतशेठ गोगावले साहेबांशी, आमदार महेंद्र थोरवे साहेबांची म्हणजे मंत्री महोदयांशी पण चर्चा केली आणि आमदार महेंद्र थोरवे साहेबांची चर्चा केली. त्यांनी सांगितले की हो, तुमची उत्तर रायगड जिल्ह्यात महायुती होते, त्यामुळे तुम्ही त्यानुसार करा. म्हणजे जे अतुल भगत जे आरोप करतात महेंद्र थोरवे ते आकसापायी करतात, आकसापोटी ते आरोप आरोप करतात. त्यांचा कुठेही गेले वर्षभरात आपण जर का कारभार बघितला असेल तर तुम्ही सुद्धा पत्रकार कुठेही शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख असताना कुठेही उपक्रम राबवले गेले नाही.
प्रत्यक्षरित्या महेश बालदी यांना निवडणुकीमध्ये त्यांनी पाठिंबा दिलेला आहे किंवा त्यांना सहकार्य करतात असं देखील त्यांनी आरोप केलेला आहे, त्यावर काय सांगाल?
चुकीचा आरोप आहे. तुम्ही सांगा ना मला, का नगरपालिकेचं इलेक्शन तर अतुल भगत हे लढत होते, काय परिस्थिती झाली तिथे? त्यांच्या नेतृत्वाखाली लढत होते ना. आज बऱ्याच लोकांचे डिपॉझिट जप्त झाल्या, म्हणजे आपली डिपॉझिटही वाचू शकले नाही. तुम्ही उरणमध्ये राहता, उरणमध्ये आहात आणि उरणचं नेतृत्व तुम्ही सांगता मी करतोय, तर मग तुम्ही काय करताय? मग तिथे महेंद्र थोरवे साहेब आले होते का? तुमच्याकडे तुम्ही तुमची जबाबदारी तुम्ही घेतली होती ना, तिथे त्याच्यानंतर काय तर कुठे. आणि बघा, महायुतीमध्ये असताना आज जर का आपण महायुतीमध्ये आहोत तर महायुतीमध्ये असताना एकमेकाशी संबंध असतातच. आणि सरळ हा फ सरळ जो आहे की आपला फॉर्म्युला काय ठरला होता की जिथे जिथे आमदार आहेत तिथे तिथे तुम्ही त्या जागा वाटप केलं गेलं, त्याला फेवरेबल नाही ना. मग जसं कर्जत विधानसभेमध्ये सुद्धा आठच्या आठ जागा या शिवसेनेला सोडलेल्या आहेत, मग असं म्हणणं आलं पाहिजे का तिथे सुद्धा तुम्हाला काय सोडल्या? तर नाही. हा युतीचा जो फॉर्म्युला उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये जो ठरलेला आहे तो असं ठरलं का ज्या विधानसभेमध्ये जे जे आमदार आहेत त्यांना त्या जिल्हा परिषद सीट सोडण्यात येतात. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, अतुल भगत हे थोडेसे व्हायब्रल झालेले आहेत आणि कुठेतरी त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात त्यांनीच आणलेलं आहे. कारण एखादा पक्षाने जर निर्णय घेतल्याच्या नंतर तुम्ही शांत राहायला पाहिजे, तर पक्षाने तुमच्यावर त्यावेळेस जबाबदारी टाकली असती, पण पक्षविरोधी कारभार तुम्ही कराल, पक्षाच्या विरोधात करणार आणि आमदारांचे जर का विरोध तुम्ही कारभार करणार तर तुम्ही स्वतःहून तुमचं जे राजकीय अस्तित्व तुम्ही धोक्यात आणत आहात. त्यांनी काम केलेलं असल्यामुळे ते निष्क्रिय होते आणि म्हणून त्यांना पक्षाने त्या पदावरनं हटवलं आहे. त्यामुळे आपली निष्क्रियता लपून ठेवण्यासाठी, झाकून ठेवण्यासाठी नेतृत्वावरती जर का तुम्ही आरोप करतात ते चुकीचं आहे. आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या नेतृत्वाखाली उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये निश्चितच शिवसेनाही वाढते, निश्चितच ना. नाहीतर काय आरोप करण्याचं काय अधिकार? आधी ते आरोप करत होते का कुठले? जिल्हाध्यक्षपद का काढलं ह्याचं आपण केलं पाहिजे का? मी वर्षभरात काय काम केलेलं आहे हे बघितलं पाहिजे. आता मी माझ्यावरती पक्षाने जबाबदारी सोपवली आहे, मी सुद्धा जर का वर्षभरामध्ये क्षेत्र कालावधी असेल, मी सुद्धा पक्ष नाही वाढवतो, उद्या मला पण काढलं जाईल ना. इथे कोणी कायमस्वरूपी आहे का? पक्ष काय करतो? पक्ष एखाद्या जबाबदारी का टाकतो? जर का तुम्ही पक्ष वाढवला तर पक्ष का काढेल? पक्षाची यंत्रणा राबवली पाहिजे. तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही फक्त कार्ड घेऊन जर का कुठं जात असाल त्याच्यासाठी पक्ष नाही आहे. पक्ष तुमच्यावरती जिल्ह्याची जबाबदारी ज्यावेळी टाकतो त्यावेळी तुम्ही पक्ष किती वाढवता, किती मीटिंग घेता, काय राबवता, कार्यकर्त्यांशी कसं बोलता, हे सगळं करावं लागतं आणि तर तुमचं नेतृत्व सिद्ध होतं आहे. तुम्ही नेतृत्व सिद्ध करण्यामध्ये अपयशी ठरलेलात आणि तुमचा अपयशाचा खापर जर का तुम्ही आमदार थोरवे साहेबांवरती सोपवत असाल तर तेवढी तुमची लायकी नाही थोरवे साहेबांवरती बोलण्याची. त्या त्याच्या जर का थोरवे साहेबांवर जर का आरोप कराल तर त्याच्यावरती उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. त्यामुळे तुम्ही आता आवर्त घ्या.
काय आहे, आपल्यात जर का सुधारणा झाली तर निश्चितच, जर का आपण चूक केली ही जर का जाणवतच नसेल तर मग त्याला काय पर्याय नाही. त्यामुळे पक्ष वरिष्ठ जे निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही राहणार, कारण पक्षाची एक शिस्त आहे. तुम्हाला जे काय अंतर्गत असेल तुम्ही आपापसात चर्चा केली पाहिजे. तुम्ही जेव्हा स-, समाज माध्यमावरती जाता त्यावेळेस ही विषय वैयक्तिक राहत नाही. मग तुम्ही कुठेतरी बंडखोरी करतात आणि बंडखोरी केली आणि चुकीच्या पद्धतीची बंडखोरी तर का महायुती हो झालेली आहे. उद-, उत्तर रायगड जिल्ह्याचं जर का पूर्ण महायुती ऑफिशियल झालेली असताना तुम्ही जर का असं करताय आणि आता कुठेतरी, अ, झाल्याच्या नंतर तुम्ही त्या युतीमध्ये जर का खोडा घालत असाल तर नाही, कारण आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये या शिवतीर्थावरती रायगड जिल्हा परिषद भगवा फडकवायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला महायुती एकत्रित भगवा फडकवेल ही अपेक्षा आहे.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.